सुरुवातीलाच मित्रांनो बातमी येत आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. उद्धव ठाकरे महाराष्ट्रात पुन्हा एकदा मारली जोरदार मुसंडी. उद्धव ठाकरेंच्या विजयाने शिवसेनेच्या आशा झाल्या पुन्हा पल्लवित. महाराष्ट्रात तीस पैकी सत्तावीस जागी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा शानदार जबरदस्त विजय. या विजयाने मुहूर्तमेढ रोवली महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांची. सविस्तर बघूया. ठाकरेंचा विजय धडकी भरवणारा तर भाजपची झोप उडवणारा, तर एकनाथ शिंदेच्या, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घाम फोडणारा हा विजय. आगामी काळामध्ये तिघांनी एकत्र येऊन एकट्या उद्धव ठाकरेंना हरवण्याचा जो प्रयत्न केला होता तो असफल झाला आणि इकडे उद्धव ठाकरे मात्र महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत पोहोचले, हे या विजयानं सिद्ध केलंय. मित्रांनो, आपण जर शिवसेना उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव आणि उद्धव ठाकरे शिवसेना युबीटी आणि स्वतःचं नाव देखील आपण लिहायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यापर्यंत, कोणकोणत्या गावांपर्यंत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची शिवसेना पोहोचली आहे, गावगाड्यांपर्यंत शिवसेनेचा नेता पोहोचलाय किंवा घराघरापर्यंत शिवसैनिक तयार झाला हे आपणाला याद्वारे कळेल. तुमची कमेंट ही महाराष्ट्रासाठी आणि उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाची आहे. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रात काय कमवलंय तर शिवसैनिक कमावलेत. नक्कीच मित्रांनो एक प्रतिक्रिया द्या. तर आपण आता जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची ही सगळ्यात मोठी अपडेट. मित्रांनो, शिवसेना नावाचं वादळ महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचल्याचं आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहतोय. उद्धव ठाकरेंनी भाजपला राज्यात मोठं केलं, त्याच भाजपने उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला. ठाकरे वरचढ होत आहेत, ठाकरेंचं हिंदुत्व आपल्याला जड जात आहे. आगामी काळामध्ये जर ठाकरे असेच पुढे वाढत गेले तर ठाकरे नावाचं वादळ भारत भाजपला महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात नेस्तनाबूत करेल, हे भाजपने अगोदरच ओळखून सोडलं आणि प्लॅन रचला तो एकनाथ शिंदेंना जवळ रचून. नरेंद्र मोदींसह अमित शहा यांना दोघांना मोठं करण्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा खूप मोठा हात होता. त्यांनाच मोठं केलं आणि त्याच नेत्यांनी, त्याच लोकांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तीन तुकडे केले आहेत. पण हे महाराष्ट्राला आवडलं नाही, देशाला नाही आवडलं, तर राज्यातील प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना आवडलं नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल करून ठेवलाय, अशी वक्तव्य सध्या ग्रामीण महाराष्ट्रातून आजही येत आहेत. जरी भाजपला महाराष्ट्रामध्ये अडीचशे जागांवरती बहुमत असलं तरी राज्याच्या ग्रामीण भागातून या सरकारविरोधात प्रचंड संतापाची लाट असल्याचं आपल्याला आजही जाणवतंय. आणि मित्रांनो, मग कशाच्या जोरावरती या विधानसभा निवडणुका जिंकल्या हे आपण सरस्वत आहेत, असं शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या वतीनं टीका केली जाते. परंतु हा झाला वेगळा मार्ग. आता बघूया उद्धव ठाकरेंना शिवसेना आणि पक्षचिन्ह मिळाल्याच्या अगोदर हा भेटलेला सगळ्यात मोठा विजय. शिवसेनेचा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये काल लागला, परंतु तो निकाल एकवीस जानेवारीच्या नंतर सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती येऊन संपूर्ण सुनावणी पार पडेल आणि त्या दिवशी मात्र उद्धव ठाकरेंचा दणकेबाज विजय होईल, ती गोष्ट आगामी काळात घडेलच. परंतु इकडे मात्र शिवसेनेने आपला जल्लोष सुरू करत मुंबईसह मराठवाड्यामध्ये जो विजय प्राप्त केलाय, हा विजय ठाकरेंसाठी आगामी निवडणुकीसाठी खूप महत्त्वाचा आहे. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे अतिशय प्रभावी नेते असल्याचं आपण गेल्या सगळ्याच निवडणुकावरून पाहिलंय. भाजपला तोडीस तोड उत्तर देणारा महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणातला एकमेव संयमी आणि कठोर असे निर्णय घेणारे उद्धव ठाकरे भाजपला जड जात आहेत. भाजपला या लोकसभेला जी जी मतं पडली, जी कमी मतं पडली, ज्या कमी जागा आल्या, ते केवळ उद्धव ठाकरेंमुळेच भाजप न भाजपला ठाकरे लढलेत, नडलेत आणि याच कारणास्तव भाजपने ओळखलं आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे करण्यास भाजपने पुढे पावलं टाकली. परंतु मित्रांनो, जरी आमदारांनी, मंत्र्यांनी, खासदारांनी जरी साथ सोडली असली, नेते जरी पळून गेले असले तरी शिवसैनिक नावाचं वादळ, शिवसैनिक नावाचा एक नवीन ब्रह्मास्त्र उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आजही खमक्या आवाजामध्ये आणि अतिशय प्रभावीपणे काम करणारं ब्रह्मास्त्र ठाकरेंसोबत आहे. शिवसैनिकांना कोणाचीही कशाचीही गरज लागत नाही, मात्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रभावित झालेले शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी प्रामाणिक, निष्ठावान राहत आहेत, हीच जमेची बाजू म्हणावी लागेल. मित्रांनो, तर राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय नेमका काय हे देखील आपल्याला पाहायचंय. महाराष्ट्राचं राजकारण आता ठाकरेंनी हातामध्ये घेतलंय असं म्हणायला वाव आहे, कारण की महाराष्ट्र उद्धव ठाकरेंना मानतोय, उद्धव ठाकरेंना देशाच्या तख्तावरती बसवायचंय हे देशाने ठरवलंय, महाराष्ट्राने देखील ठरवलंय. मुंबई या ठिकाणी झालेल्या पोर्ट ट्रस्टच्या निवडणुकीत त्यामध्ये देखील उद्धव ठाकरेंनी सतरा पैकी सतरा जागी आपला भगवा झेंडा फडकला होता गेल्या काही दिवसात. तशा प्रकारे सहकार क्षेत्रामध्ये काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं वर्चस्व खूप मोठं आहे, कारखानदारी विषय मोठा आहे, परंतु इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या झालेल्या एकतीस पैकी एकोणतीस जागी ठाकरेंच्या शिवसेनेचा हा भगवा झेंडा प्रचंड वेगात आणि अतिशय प्रतिष्ठेच्या मानले गेलेल्या या निवडणुकीमध्ये फडकलाय. संभाजीनगर, जालना आणि हिंगोली या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या गटात असणाऱ्या या सगळ्या जागा, मंत्र्यांची आमदारांची असणाऱ्या जागा, त्या गटातच उद्धव ठाकरेंनी मिळवलेला हा विजय आता मात्र चर्चेचा विषय ठरतोय. ठाकरेंना हरवणं, ठाकरेंना महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजूला करणं हे भाजपला, एकनाथ शिंदेना किती महागात पडू शकतंय हा विजय सांगतोय. कारण की मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी हा विजय सगळ्याच्या सगळ्या जागी मिळवल्यामुळे भाजपची तर झोप उडालीच आहे, मात्र मित्रपक्षांना आता आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण कसं करावं हा देखील त्यांना खूप मोठा प्रश्न पडला आहे. मित्रांनो, या सगळ्या बातम्या महाराष्ट्राच्या राजकारणासाठी पुढील नवीन आयाम देणारे आहेत, नवीन दिशा देणारे आहेत. इकडे मात्र उद्धव ठाकरेंचा हा विजय ठाकरेंच्या शिवसैनिकांनी प्रचंड जल्लोषात केला आहे. देशाच्या राजकारणामध्ये काँग्रेस कुठे हे आता माहीत नसलं तर देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने देशातील काँग्रेसची जागा घेतली का असा विचार सध्या देशात येऊ लागला आहे. कारण की आज बिहारमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये काँग्रेसचं जे पानिपत झालंय ते पानिपत स्वतः काँग्रेसने मान्य केलं आहे का हा विचार असतानाच उद्धव ठाकरेंना असं मोठं यश मिळताना देशात काँग्रेस कुठे आहे असा सवाल लोक विचारतायत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आगामी काळात खूप मोठा नवीन हिरो म्हणून पुढे येतील, राजकीय किंग म्हणून पुढे येतील आणि अशाच प्रकारे देशाचं राजकारण उद्धव ठाकरे हातात घेतील ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी आपणास कशा वाटतात? उद्धव बाळासाहेब ठाकरे आगामी काळात देशाचं नेतृत्व करण्यास सक्षम नेतृत्व म्हणून पुढे येतील का? या विधानाशी आपण सहमत असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. महाराष्ट्राबरोबरच देशाचं नेतृत्व काँग्रेसला बाजूला सारून उद्धव ठाकरे यांच्याकडे द्यावं या मताशी आपण सहमत असाल तर खाली यस म्हणून प्रतिक्रिया द्या किंवा होय करा. धन्यवाद. जय हिंद.